वळूया पुढल्या बातमीकडे. चिमुकला खेळत असताना त्याच्या अंगावर घातली चार चाकी. घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित. चार चाकीचा चालक त्याला अटक करण्यात आलेली आहे. चिमुकल्याला उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. अतिशय आश्चर्यकारकरित्या हा छोटा मुलगा वाचल्याचं या दृश्यातून आपल्याला दिसतंय. कार चालकाला ताब्यात घेण्यात आलाय.
राघव चौहान खेल रहा था उधर और गाड़ी वाला आया, डायरेक्ट उस पे चढ़ा के चला गया। मैं कंपनी थी, कोई मेरे पास करने वाला भी नहीं है, अकेले आदमी भी नहीं है। बच्चे लोग घर पर थे, मैं कंपनी चली गई थी और बोल रहे हैं कि जस्ट निकल के आया था रूम से बाहर और तुरंत ही ये हादसा हुआ।
पुलिस ने कंप्लेंट वगैरह करा?
कंप्लेन किए पर पुलिस वाले भी कुछ नहीं अभी इंक्वायरी कर रहे हैं।
और खेल रहा था तो एक गाड़ी वाला था ना, उसका चप्पल गिर गया मेरे भाई का, तो उसमें कुछ लग गया था, तो मिट्टी में पोंछ रहा था ना, वो गाड़ी वाला देखा तो चप्पल भी उसको ना उसको जिगा के भाग गया। और फिर मैंने उसको गाली देकर रुकवाया, तब पर भी नहीं रुका। फिर मैंने अपने मम्मी के पास जाके बोला।
आपण या सगळ्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. जयराज राजीवडे आमचे प्रतिनिधी वसई विरारचे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. जयराज, एकूणच ही घटना आपण सगळेजण पाहतोय, मात्र अजूनही या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस जे आहेत ते तक्रार नोंदवून घेत नाहीत अशा पद्धतीची माहिती मिळते. तर खरंच असं काही आहे का? तक्रार नोंदवण्यात आली आहे का? आणि या संपूर्ण घटनेमधला हा जो कार चालक आहे ज्याने हे कृत्य केलेलं आहे त्याचं म्हणणं काय आहे, या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्कीच प्रशांतजी, याच्यामध्ये आपण पाहू शकत असाल की जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि मात्र याच्यामध्ये जे स्थानिक पोलीस आहेत त्यांनी या घटनेचा पूर्ण पाठिंबा ठेवलेला आहे, कारण की हा जो प्रकार घडलेला आहे हे एका चिमुकल्यासोबत घडलेला आहे आणि स्थानिक वाली पोलिसांनी जे आहे ही घटना घडल्यानंतर तत्काळ ह्या घटनेची नोंद आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये घेतलेली आहे आणि या घटनेनंतर वाली पोलिसांनी आता आपले पथक ह्या मुंबईच्या दिशेने रवाना केले होते आणि मात्र रात्रीच्या वेळेस, मध्यरात्रीच्या वेळेस ही गाडी सापडली आणि जो कार चालक आहे शकील अहमद त्याला घोडबंदर या परिसरामधून अटक केलेली आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे.
जी जी
आणि मात्र आता त्यानंतर आपण ह्या पाहू शकत असाल का जो चिमुकला ज्या गाडीच्या खाली चिरडला गेलेला होता तो आता त्याची परिस्थिती आता सध्या ठीक सांगितलेलं आहे. डॉक्टरांशी आपण संपर्क साधला, त्यांच्याशी आपण संवाद साधला, त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की सध्या तरी तो आमच्या हॉस्पिटलमध्ये तो आहे आणि त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का अशा प्रकारच्या ज्या घटना घडत असतील तर मात्र ज्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून ही जी घटना समोर आलेली होती तर त्याविरुद्ध आता पोलीस कशा प्रकारे आतून सुरक्षा व्यवस्था वाढवून अशा प्रकारची घटना घडत असतील तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे निर्बंध लावण्यात येतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी
प्रशांतजी.
जी नक्कीच, धन्यवाद जयराज आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.